विनम्र अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक दलित मित्र डॉक्टर राजन भिंगारदेवे, सचिव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती, विटा. हार्दिक शुभेच्छा. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. लेंगरे येथील हजरत लालशाबाज पीर कलंदर बाबा दर्गा उर्सा निमित्त सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय फिरोज भैया शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती, संचालक खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, जन्नत कन्स्ट्रक्शन लेंगरे, जन्नत स्टोन क्रशर देवीखिंडी, प्रोप्रायटर श्री समीर पटेल, श्री निहाल शेख. सांगलीत सव्वीस लाखांची चांदी जप्त, एक जण ताब्यात, व्यावसायिकांचे धाबे दणाणले, प्राप्तिकर विभागाकडून होणार चौकशी. सांगलीत विनापरवाना वाहतूक होत असलेली तब्बल सव्वीस लाखाची चांदी जप्त करण्यात आली आहे. निवडणूक आचारसंहितेच्या काळात नाकाबंदीवेळी पोलिसांनी सव्वीस लाखाच्या चांदी दागिन्याची विनापरवाना होत असलेली वाहतूक उघडकीस आणली आहे. पोलिसांनी चांदीचे दागिने जप्त केले असून निवडणूक आचारसंहितेमुळे सांगलीवाडी नाक्यावर वाहनाची तपासणी गस्ती पथकाकडून करण्यात येते. यावेळी एका वाहनाची झडती घेण्यात आली. यामध्ये मोटारीमध्ये पंचवीस लाख ब्याण्णव हजार एकशे चौदा रुपये किमतीचे एक्केचाळीस किलो पाचशे सत्तावन्न ग्रॅम वजनाचे चांदीचे तयार दागिने आढळून आले. वाहन चालक देवेंद्र बाबूलाल माळी, वय वर्ष वीस, राहणार शिराळकर कॉलनी आष्टा याच्याकडे या चांदीच्या दागिन्याची वाहतूक करण्याबाबत कोणताही अधिकृत परवाना आढळला नाही. यामुळे गस्ती पथकातील निखिल महांगोरे, शंकर भंडारी व प्रमोद भिसे या कर्मचाऱ्यांनी चांदीच्या दागिन्यासह वाहन चालकाला ताब्यात घेतले. या प्रकरणी आचारसंहिता विशेषाधिकार समिती व प्राप्तिकर विभागाला कळविण्यात आले असून त्यांच्याकडून या दागिन्याचा उगम, विल्हेवाट यांची चौकशी करण्यात येणार आहे.